आले दोन्ही डोळा गात्रे कापती थरथरा सर्वांगी श्वेत कलोळ चालीला कपी कळा जाऊ माये.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु देवो सर्व कार्येषु सर्वदा. मनोजमारुततुल्य वेगं जितेंद्रमता बुद्धिमता वरिष्ठं वातात्म वानर युद्ध मुख्यम श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. गौरीपुत्र गजानन कौसल्यापुत्र रघुनंदन जनार्दन मावळा नमस्कार करून कथेचा प्रारंभ. या ठिकाणी असणार आताच असणाऱ्या अशा प्रकारची अग्निकर महाराज बालाजी महाराज यांनी असणार उत्कृष्ट असणार पाचव्या अध्यायाचं असणार अशा प्रकारचं महान असणार अशा प्रकारचे त्यांच्या मुखामधून आपण असणार अशा प्रकारचा अध्याय आतापर्यंत ऐकला. गोड असणारे निरूपण त्यांनी केलं. त्यांच्या असणार अशा प्रकारचं आता या ठिकाणी हनुमंतराय महाराज विकळ अवस्थेमध्ये झाली. तर विकळ अवस्था म्हणजे का झाली? कारण हनुमंत कसे होते महाराज? मनोज मारुत तुल्य वेगम जितेंद्र बुद्धिमता वरिष्ठम. वाऱ्यासारखा वेग आहे, मनासारखं धावता येतंय, तरी विकळ अवस्थेमध्ये झाली. काय विकळ अवस्थेमध्ये झालं? कारण दुःख झालं महाराज. कितीही महाराज पैलवान असला, कितीही ताकदवान असला आणि मनामध्ये दुःख झालं की माणूस गळून पडते, तुटून पडते महाराज. तशा प्रकारचा आमचा मारुती राया तुटून पडले, गळून पडले. का पडले? कारण या ठिकाणी भ्रम तयार झाला होता की भरत समजून राम समजू लागली आणि राम समजू लागले म्हणून महाराज असणारा रणांगणाच्या ठिकाणी माझा असणारा लक्ष्मण असणारा या रक्ताच्या थरोळामध्ये पडलेला आहे आणि सगळी वानर सेना त्या ठिकाणी थांबलेली आहे. सुग्रीव राजा आहे, नळ आहे, नीळ आहे, जांबवंत आहे, सर्व काही आहे. यांना सोडून या ठिकाणी राम का आला असावा असं त्या ठिकाणी विचार झाला.
देखता कपीच्या चिन्ह श्रीराम चरणी करा भरत झाला मूर्छा पण दे भावाशी दान विसरला.
आतापर्यंत जे भरम होता ते भरम तुटला महाराज असताना कोणला भरतीला पाहिलं आणि मनामध्ये असताना अशा प्रकारचा आनंद झाला असं त्या ठिकाणी बोलू लागले.
नाटय देवरती नाटय वर्णाश्रम जाती नाटय सौजन ती उजळली वरती श्रीरामी.
अहो एवढी रामाची असताना, एवढं रामावर असणारी भक्ती होती, एवढं प्रेम होतं, आपल्या देहाला विसरून गेलं माणूस. महाराज भजनामध्ये असताना दोन्ही पांडुरंग माझे उधळती रंग, एक चंद्रभागे तिरी एक वाळवंटी. कारण महाराज असताना ना आता दोन पांडुरंग कोणते? कारण महाराज असताना अशा प्रकारचे ना आपल्या हृदयामधला एक पांडुरंग, सर्वस्व चार हृदयशून्य विष्णू, म्हणजे हृदयामधला एक भगवंत आणि एक महाराज असणारा अंतर्बाई, अशा प्रकारचे दोन्ही एका मकामध्ये मिसळले आणि आनंदामध्ये नाचू लागले.
नाटवे क्रिया कर्म नाटवे धर्म धर्म नाटवे रूप नाम भरत सत्यमा पडेला.
अहो महाराज दोन्ही असताना महाराज आपला आपल्याला विसरून गेले, क्रिया विसरली, आपण कोण आहेत हे विसरले, अशा प्रकारच्या देहावरली भान सगळी विसरून गेली असं त्या ठिकाणी बोलू लागले.
एरीकडे कपिनंदन झाला दिसले पण श्रीरामन होऊन कोण मज संपूर्ण लक्षेना.
अहो महाराज असताना विस्मित झाले आहे, लक्ष लावलं असताना महाराज अशा प्रकारचा आता हा असताना महाराज राम नसून भरत जे असावा असं त्या ठिकाणी विचार करू लागले.
दिशे श्रीराम सहदर्श देई एकांत उन्हा नाही रूप लावणे गुण काही उणे काही श्रीराम.
अहो महाराज रामासारखा दिसायला लागलेला आहे, रूप पाहता लोचनी सुख झाले हो साजनी. कारण महाराज असताना काशी पितांबर, कारण काशी पितांबर लिहिला होता काय? कारण भरतजीनं महाराज ते वळकांबर घातलेलं होतं. अशा प्रकारचा लावण्य गुणी असणारा कोण माझा असणारा भगवंत आहे असं त्या ठिकाणी दिसू लागलेलं आहे.
ठाण मान नेटक मेघ श्याम तनो देखा काच पितांबर सुरेख स्वरूप देखा साजिरे.
हो अहो महाराज असताना अशा प्रकारचा ठाण मान लावलेला असताना अशा प्रकार गळ्यामध्ये तुळशीच्या माळा असताना अशा प्रकारचा कासे पितांबर असणारा दिसणार आहे. घवघवीत असणारा भगवंताचं रूप कोणला त्या ठिकाणी हनुमंताला दिसू लागलेलं आहे.
विचारी मनात तो भरत झाला सावचित घालून लोटांगण तवरित कपिनाथ विनविला.
कारण महाराज मनामध्ये राम भरला होता, मनामध्ये सोहळं भरलं होतं असताना महाराज कोण होता? भरत होता. आणि भरत सुद्धा विस्मित झालेले होते आणि भरतजी असताना हनुमंताकडे बघू लागले. तर
तो रामाचा निजभक्त सखा जीवलग हनुमत रामाच्या नित्यांकित राम सहित सर्वदा.
अहो महाराज असताना अशा प्रकारचं काय बोलू लागले, भरतजीनं बघितलं हा असताना असताना निज भक्त आहे. रामावर रामाच्या कार्यामध्ये निरक्त केलेला तन आणि मन आणि धनानं असताना अर्पित केलेलं महाराज. या ठिकाणी असताना महाराज पत्रम पुष्पम फुलम तोह्या, कारण भगवद्गीतेमध्ये सांगितलंय आपल्या शरीराचं काय करणे, आपण या ठिकाणी हे फूल वाहतो, कोणतं महाराज बेल वाहतो, कारण असताना प्रत्येक गोष्ट वाहतो. आपल्याला वाटतं आपण फूल वाहिलं, अगरबत्ती लावली, बेल वाहिला की देवाची भक्ती झाली असं आपण समजितो महाराज. देवाला नारळ फोडलं की आपण देवाची भक्ती अर्पित झाली असं समजितो. असं काय नाही महाराज. पत्र कशाचं करायचं? पत्रम फुलम पुष्पम आणि तोया. पत्र कशाचं करायचं महाराज? पत्र आपल्या शरीराचं करायचंय, हाताची लेखन करायची आणि आपलं शरीर आपल्या कायानं, वाचनं, शरीरानं, मनानं महाराज, डोळ्यानं डोळ्यानं महाराज असताना देवाचं रूप पाहायचंय, रूप पाहता लोचनी, आणि महाराज कानानं असताना अशा प्रकारचं भगवंताचं नामस्मरण ऐकायचंय आणि महाराज असताना मुखानं त्या ठिकाणी भजन करायचंय. मग या सगळ्या शरीराचं पत्र भगवंताला अर्पित करायचंय असं त्या ठिकाणी बोलू लागले.
मी श्रीरामाचा धाकटा बंधू भजनी महाबंधू, नाट्य श्री राम कथा गंधू अभाग्य सिंधू मी एका.
मी अभागी आहे, मी असताना रामाचा धाकटा बंधू असताना भरतजी आहे आणि आजपर्यंत मला असताना माझ्या रामाची कथा मी ऐकली नाही, माझा रामाचा असताना अभागी आतापर्यंत मी ऐकलं नाही. मी आज भाग्यवंत आहे, मला आज हनुमंतराय भेटला असं त्या ठिकाणी बोलू लागले.
नाट्य श्री रामाचे नाम आठवाय श्री रामाचे कर्म, न शक्य श्री रामाचे कर्म भजन धर्म मी एका.
अहो महाराज असताना अशा प्रकारचा कर्म धर्म एक आहे महाराज. आता या ठिकाणी असताना मला रात्रंदिवस माझ्या रामाचं भजन ऐकायचंय, पण मी आतापर्यंत भजन ऐकलं नाही आणि तुझ्या मुखामधून मला रामाचं भजन ऐकायचंय, तुझ्या मुखामधून मला रामाची कथा ऐकायची असं त्या ठिकाणी बोलू लागले.
तू सभाग्य कपिलंदन सभा मिळत श्रीराम भजना रामे ज्ञान प्रेमागण श्री रामी.
तो अहो महाराज असताना रामाशिवाय दुसरं काही नाही महाराज. आम्ही रामाच्या भूमीत आलो, आम्ही गोदेच्या भक्तीत न्यालो, कारण महाराज असताना दोघंही रामाचे भक्त होते असं त्या ठिकाणी बोलू लागले.
सर्व इंद्रियाच्या ठाई राम कोदला तुझ्या नाही, रामा वाचून येण्याची काही म्हणून पायी विनविता.
आता महाराज महाराज सगळं काय सांगितलंय, पाच असणारे ज्ञानेंद्रिय, पाच असणारे कर्म इंद्रिय, पाच असणारे महाराज अशा प्रकारचे आकाश पाताळ, आकाश अग्नी असणारे पृथ्वी वारा आणि तेज असणारे महाराज सूर्य, हे सगळे महाराज असणारे कोणाला भगवंताला महाराज अर्पित झाले होते, सगळे भगवंतामध्ये लीन झाले होते. तशा प्रकारचे महाराज तू सर्व भगवंताला अर्पित केलेलं कोण हनुमंतराय आहे असं त्या ठिकाणी बोलू लागले.
आज चौदा वर्षा पाठी कपी तुझ्या वाक्यपुटी, ऐकली श्रीरामाची गोष्टी तेरे पोटी अवस्था.
अहो महाराज असताना भरतजी म्हणायला लागले, हनुमंता आजपासून चौदा वर्षापर्यंत असताना माझ्या रामाची असताना महाराज वार्ता ऐकली नाही. आजपर्यंत महाराज असताना मला रामाचं दर्शन झालेलं नाही, माझ्या रामाची भेट झालेली नाही. आणि आज तू ज्या या ठिकाणी आम्हाला भेटला ना म्हणून मला या ठिकाणी आनंद झाला आहे. म्हणून असताना महाराज अशा प्रकारचे ना माझ्या रामाची असताना वार्ता ऐकली म्हणून माझे असताना कान असताना तृप्त झाले असे भरतजी बोलू लागले.
ऐकावयाची राम कथा अंतर्यावर अवतार, भक्त उत्तम कपिनाथा उदासता नसाई.
अहो अंगामध्ये माणसाचा उल्हास असला पाहिजे. तशा प्रकारच्या माझ्या भरताच्या मनामध्ये असताना महाराज उल्हास होता. त्या ठिकाणी भरताच्या महाराज असताना सर्व शरीरामध्ये असताना अंगामध्ये असताना स्फुरण आलेलं होतं. कशाचं? रामाची कथा ऐकण्यासाठी, रामाची वार्ता ऐकण्याकरता म्हणून असताना त्या ठिकाणी हनुमंताला बोलू लागले.
आरशी हे सचित जो कोणी सांगेल राम चरित्र, आज तू भेटलाची येत तरी सांगत माझा सांग.
अहो मी असताना महाराज असताना रात्रंदिवस असताना महाराज त्या ठिकाणी रामाची कथा ऐकण्याकरता उत्सुकता होतो, पण आजवर मला कोणी भेटलं नाही आणि तू या ठिकाणी आज मला भेटला म्हणून मला या ठिकाणी आनंद झाला असं त्या ठिकाणी बोलू लागले.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, रामचंद्र भगवान की जय.
राजा रामचंद्र भगवान पवन सुत हनुमान की जय.
हॅलो, यानंतर सूचक तेच राहतील व वाच.
हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, रामचंद्र भगवान की जय, हनुमान की जय.
राजा रामचंद्र भगवान की जय. पवन सुत हनुमान की जय. श्री गणेशाय नमः, श्री रघुनाथाय नमः. उल्लंघोनिया जाशी येत तरी मज होईल प्राणांत, तुझ पेला रघुनाथ उपेक्षिला भरत काय म्हणून.
हनुमंता, जर माझ्या रामाची वार्ता, माझ्या रामाची जर तू बातमी जर सांगणार गेला आणि मला जर उपेक्षा करून या ठिकाणाहून जर तू निघून गेला तर रामराया तुझ्यावर कोप केल्याशिवाय राहणार नाही, रामाला राग आल्याशिवाय राहणार नाही. पण देव देवाला जर राग आला तर आपलं काही शिल्लक राहणार नाही. म्हणून मला माझ्या रामाची वार्ता तू सांग असे भरतजी बोलू लागले.
तिकडे स्वामी शोभेल इकडे माझा प्राण जाईल, उभय संकटी नशील विश्वही बोल तुझ लावील.
हनुमंता, मी काय सांगालो ते ऐक म्हणले. माझा जर या ठिकाणी प्राण गेला, मी माझ्या प्राणाचा जर त्याग केला तर महाराज असताना सर्व विश्वामध्ये तुला महाराज असताना बोलल्याशिवाय राहणार नाही, तुला नावबोट ठेवल्याशिवाय राहणार नाही. रामाला राग येईल, कैकेयी मातेला राग येईल, अहो बऱ्याच जणांना असताना सगळ्या मानवाला तुला नावबोट ठेवतील अशा प्रकारचं बोलू लागले.
मनी निवंतून माझ द्यावा समाधान, ऐकून या कपिनंदन लोटांगण घालीत.
अहो महाराज असताना माझं समाधान करा म्हणले. घाली लोटांगण वंदिना चरण डोळ्यानं पाहिलं रूप तुझे भगवंता. म्हणजे लोटांगण महाराज घातलं कोण? भरतजीनं महाराज. का लोटांगण घातलं महाराज? रामाची कथा ऐकण्याकरता, रामाची वार्ता ऐकण्याकरता. आपल्याला महाराज असताना मंदिरामध्ये रामाची कथा ऐकण्याकरता यावं वाटत नाही. म्हणजे एवढं भरतजी माझे उल्हासित होते, कारण माझ्या रामाची मला वार्ता ऐकायचे, माझ्या रामाची मला कथा ऐकायचे असं त्या ठिकाणी बोलू लागले.
मज सांगता वृत्तांत विलंब लागो पाये येत, उदया येताची वास वद होईल घात सौमित्रा.
आता त्या ठिकाणी महाराज एवढं भरतजीचं बोलणं ऐकलं आणि या ठिकाणी मी जर महाराज या, या ठिकाणी रामाची वार्ता, रामाची बातमी, या ठिकाणी सगळी कथा जर सांगत बसलो तर महाराज सूर्य निघल आणि सूर्य जर निघाला तर महाराज लक्ष्मण वाचणार नाही, मग अनर्थ होईल. अशा प्रकार प्रकारचं कोणाला वाटू लागलं? हनुमंताला वाटू लागलं. काय करावं, कसं करावं असे कोण विचारामध्ये महाराज असणारे हनुमंतराय त्या ठिकाणी पडले होते.
ब्रह्मशक्ती महादारुण वरी पडता रवी किरण, सौमित्राचा जाईल प्राण म्हणून त्वरेने जातसे.
हो प्राण जातसे. आता महाराज असताना ब्रह्म नावाची शक्ती लक्ष्मणाला लागलेली आहे. आणि महाराज असताना सूर्य निघाल्याबरोबर महाराज असताना लक्ष्मण वाचणार नाही अशा प्रकारचे महाराज, म्हणून मी असताना या औषधी घेऊन त्या ठिकाणी जात आहे असं त्या ठिकाणी हनुमंतराया बोलू लागले.
जरी प्रीती सौमित्राशी श्रीरामाचे पाहू इच्छिसी, तरी होऊ नको मजसी औषधीशी नेऊ दे.
हो नेऊ दे. अहो महाराज असताना अशा प्रकारचा भरतजी भरतजी काय सांगावं, या ठिकाणी महाराज असताना आहे ना लक्ष्मणाला उठवण्याकरता मी या ठिकाणी औषधी नेत आहे आणि औषधीला नेण्याकरता तू आडो मला येऊ नको, कारण महाराज अनर्थ होईल अशा प्रकारचे कोण महाराज हनुमंतराय कोणला बोलू लागले, भरतजीला त्या ठिकाणी बोलू लागले.
तुझ माझे लोटांगण शीघ्र द्यावे आज्ञापन,
हो
विलंबी होईल महाविघ्न प्राण लक्ष्मण सोडिला.
मी तुझ्या पुढे लोटांगण घालत आहे, तुला मी शरण येत आहे, माझी एकच विनंती आहे, कारण महाराज असताना मला या ठिकाणी लवकरात लवकर जाणंही जाणं आहे, औषधी नेणंही नेणं आहे, कारण असताना औषधी नेल्याशिवाय लक्ष्मण उठणार नाही, म्हणून महाराज हनुमंतराया विनंती कोणला भरतजीला करू लागले.
ऐकता कपीची माता भरत क्रोधे वृत्तांत, उद्या येता भास्वत करीन घात तयाचा.
हो अहो महाराज असताना अशा प्रकारचे आहे ना, एवढी जर मात भरतजीची असताना महाराज ऐकली तर महाराज सगळ्या तिन्ही माता असताना महाराज आकांत होईल, आपल्या प्राणाचा त्याग केल्याशिवाय राहणार नाही असं त्या ठिकाणी बोलू लागले.
वापसी रामाची आन वृत्तांत न सांगता संपूर्ण तात्काळ माझा जाईल प्राण अर्धक्षण न लागता.
न लागता अहो महाराज अर्धा क्षण लागू देणार नाही, माझ्या रामाची असताना आता असताना मला शपथ आहे, कारण असताना अशा प्रकारचे आहे ना मी तात्काळ या ठिकाणी प्राण टाकल्याशिवाय राहत नाही असे भरतजी बोलू लागले.
एका बाजूनी जाताशी तुझ्या ते जीवे मारशी, इतके सुख नव्हे श्रीरामाशी कपी जाणशी ते करी.
अहो महाराज एवढं असताना अशा प्रकारचं आहे ना रामाची जर कथा सांगण्यात गेले तर माझ्या प्राणाचा त्याग केल्याशिवाय राहणार नाही, सुख प्राप्त होणार नाही असं त्या ठिकाणी बोलू लागले.
आ ऐकू माझा जाईल प्राण जा माझा प्राण जाईल शत्रुघ्न तात्काळ करील घात, तिघी माता त्वरित प्राणघात करीतील.
हो. अहो महाराज, महाभरतजीचा प्राण गेलेला, शत्रुघ्नाचा प्राण जाईल, तिन्ही मातेचा प्राण जाईल, एवढा असताना हाकार होईल असं त्या ठिकाणी बोलू लागले.
ऐकुनी ऐकता कांत होईल व्यास मस्ता, आसाध्यत वृत्तांत न सांगता करशील घाता सर्वाच्या.
रामाची वार्ता जर सांगणार गेला तर महाराज हाका हाकार होईल, तिन्ही लोकांमध्ये हाकार झाल्याशिवाय राहणार नाही असं त्या ठिकाणी बोलू लागले.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, ज्ञानदेव तुकाराम,
वाचक उज्ज्वलाताई पाटील आणि सूचक गंगाधर महाराज गिरी दापकेकर.
की जय.
चला लवकर, वेळ नाही, बराचसा वेळ झालेला आहे.
भगवान की.